पांडुरंगाच्या हातात शस्त्र का नाहीत? भगवान श्रीकृष्ण हे विष्णूचा आठवा अवतार आहेत. महाभारतातील कौरव आणि पांडव यांच्या युद्धानंतर ते विश्रांती घेण्यासाठी म्हणून पांडुरंग स्वरूपात अवतरले. सुरुवातीला भगवान कर्नाटकात आले असे म्हटले जाते. म्हणूनच हम्पी येथे आजही पुरातन विठ्ठल मंदिर पाहायला मिळते. परंतु त्यात विठ्ठलाची मूर्ती आढळत नाही. कारण तिथून भगवान पांडुरंग आपला परमभक्त भक्त पुंडलिकाला भेटण्यासाठी पंढरपुरात आले असे सांगितले जाते. भक्ताला भेटायला म्हणून जाताना शस्त्रांची गरज पांडुरंगाला वाटली नाही, म्हणूनच ते निशस्त्र आले. जेव्हा ते पंढरपुरात आले तेव्हा भक्त पुंडलिक आपल्या मातापित्यांच्या सेवेत व्यस्त होते. त्यांनी पांडुरंगाला वीट पुढे सरकवून तिथेच थांबून प्रतीक्षा करायला सांगितले. भक्ताच्या आज्ञेनुसार पांडुरंग आजही कटेवर हात ठेवून गेली अठ्ठावीस युगे विटेवर उभा आहे. भगवंताच्या अनेक रूपांमध्ये फक्त पांडुरंग हे एकमेव असे रूप आहे ज्यांनी हातात शस्त्र घेतलेले नाहीत, पण त्यां तर त्यांचे हात कमरेवर ठेवलेले आहेत. हातात शस्त्र नसले तरी त्यांच्या संपूर्ण अंगावर वेगवेगळी ईश्वरी चिन्हे आहेत. हे पांडुरंगाच्या मूर्तीचे वैशिष्ट्य आहे. त्यामुळेच या ठिकाणी प्रचंड ईश्वरी शक्ती जाणवते. आजपर्यंत अनेक भक्त आणि संत यांनी ती सदेह अनुभवली आहे. पंढरपूरच्या मंदिरात पांडुरंग एकटेच उभे आहे हे या मूर्तीचे अजून एक वैशिष्ट्य आहे. रुक्मिणी, सत्यभामा आणि राही म्हणजेच राधिका यांच्या मूर्त्या त्यांच्या पाठीमागच्या मंदिरात आहेत. भगवंतांना आपल्या भक्ताच्या भक्तीची ओढ लागली म्हणून भग भक्तांसाठी सर्व गोत सोडून पांडुरंग पुढे आले आणि त्यांना शोधण्यासाठी म्हणून या तीन देवी तिथे आलेल्या आहेत असे सांगितले जाते. देवींच्या मूर्ती गंडकी पाषाणाच्या आहेत. पंढरपूरची मूर्ती विठ्ठल मूर्ती शिवस्वरूप असून ती भीमा नदीतून प्रकट झाली आहे, त्यामुळे वालुकामय आहे. मूर्तीवर पाण्याचा अभिषेक करतात व मूर्तीला चांदीचे पाय लावून त्यावर पंचामृताचा अभिषेक केला जातो. पांडुरंगाची ही मूर्ती निशस्त्र असून क्षमाशील आहे. या ठिकाणी मनशांतीची अनुभूती येते. धन्यवाद.